साताऱ्याजवळचा परळीचा किल्ला म्हणजेच sajjangad. औरंगजेबाच्या तीस हजाराच्या अफाट मोगली फौजेशी गडावरील जेमतेम दोन हजार मराठे कडवेपणाने झुंजले, तेही तब्बल दोन महिने. शेवटी या लढाईत कोण हरले, कोण जिंकले, कोण झुकले? सज्जनगडाचा हा महत्त्वाचा पण अपरिचित रणसंग्राम झाला तो औरंगजेबाच्या उपस्थितीत, अगदी त्याच्या नजरेसमोर. महत्त्वाचे म्हणजे या रणसंग्रामाची माहिती मिळते ती मोगलांच्याच अधिकृत कागदपत्रांमधून, मोगल दरबारच्या बातमीपत्रांमधून, औरंगजेबाच्या पदरच्या लेखकांच्या पुस्तकांमधून, तसेच स्वराज्याच्या छत्रपतींच्या वतनपत्रांतून. नमस्कार इतिहास मित्रांनो. गोविंद गोडबोले याने ब्राह्मण असून लढाईची शर्त केली. तीस बत्तीस वर्षे श्रम साहस केले. शेवटी स्वराज्य कार्यात प्राण खर्चले. sidojiingavale sajjangad लढविताना वीरगती पावले. त्याच्या लेकरांचे चालवणे हे स्वामीस अगत्याचे आहे. ही आहेत खुद्द स्वराज्याच्या छत्रपतींची वाक्ये. कोण होते हे धारातीर्थी पडलेले sidojiingavale आणि तिखट तलवारीचे गोडबोले? स्वराज्य संकटात असताना यांनी असा कोणता पराक्रम केला होता? कसा झाला या दोन्ही वीरांचा मृत्यू? हा सर्व इतिहास छत्रपतींनी दिलेल्या वतनपत्रातून प्रकाशात येतो तो असा. छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याचे अवघे सैन्य सोळाशे ब्याऐंशी पासूनच औरंगजेबाच्या अफाट मोगली फौजेशी कडवी झुंज देत होते. या सतत चाललेल्या रणधुमाळीच्या काळात सोळाशे पंच्याऐंशी साली गोविंद महादेव गोडबोले आणि त्यांचे बंधू कृष्णाजी हे दोघे बंधू सातारा आणि परळी येथील जकात वसुलीच्या कामावर रुजू झाले. या अत्यंत धामधुमीच्या काळात देखील हे दोन्ही बंधू त्यांचे काम स्वराज्याला किफायतशीर ठरेल अशा पद्धतीने आणि निष्ठेने करीत होते. स्वराज्याच्या दुर्दैवाने छत्रपती sambhajimaharaj मोगलांच्या हाती पडले. औरंगजेबाने सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती शंभूराजांची अत्यंत हाल हाल करून हत्या केली. पण यापुढची दहा वर्षे मोगल विरुद्ध मराठे हा रणसंग्राम शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली सुरूच राहिला होता. इसवी सन सोळाशे नव्याण्णवच्या सुमारास या लढाईमध्ये मराठे वरचढ होत असल्याचे पाहून स्वतः औरंगजेब आता मराठ्यांच्या स्वराज्यातील महत्त्वाचे किल्ले काबीज करायच्या मोहिमेवर निघाला. सोलापूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथील मोगली छावणीतून प्रचंड सैन्यासह औरंगजेब सातारा भागात दाखल झाला. कराडजवळचा वसंतगड काबीज करून औरंगजेबाने साताऱ्यामधील अजिंक्यतारा गडाला वेढा घातला. हा होता सोळाशे नव्याण्णवचा डिसेंबर महिना. मोगलांच्या हल्ल्यांना अजिंक्यतारा कडवा प्रतिकार करीत होता.
स्वराज्याचे एक महत्त्वाचे मंत्री परशुराम त्रिंबक प्रतिनिधी हे यावेळी सज्जनगडावर होते. त्यांनी अजिंक्यतारा गडाला मदत करण्याचे प्रयत्न चालू केले. अजिंक्यताऱ्याला मोगलांचा वेढा पडलेला असतानाच सज्जनगडाकडून दोन हजार मराठे सोबत तोफा घेऊन अजिंक्यतारा गडावर पोहोचण्याचा प्रयत्न करीत असल्याची बातमी औरंगजेबाला समजली. औरंगजेबाने गनिमांची वाट बंद करावी, त्यांना किल्ल्यावर जाऊ देऊ नये आणि त्यांचा वाटेतच संहार करावा असा हुकूम दिला होता. मराठ्यांचा हा सोळा डिसेंबर सोळाशे नव्याण्णवचा प्रयत्न यशस्वी झाला का नाही याची माहिती मात्र मिळत नाही. तेवीस जानेवारी सतराशे रोजी मोगलांच्या सैन्यातील काही मावळे रात्रीच्या वेळी अजिंक्यतारा गडावर तटाला दोर लावून चढू लागले होते. नेमके याच वेळी बरसा किल्ल्यावरून म्हणजेच बहुधा सज्जनगडाकडून अजिंक्यताऱ्याच्या मदतीला स्वराज्याचे मावळे आले होते. तटावर चढणारे मोगली फौजेतील मावळे पाहून गडाच्या मदतीला आलेल्या स्वराज्याच्या मावळ्यांनी या मोगली मावळ्यांच्यावर हल्ला चढवला. या चकमकीत मराठ्यांचे पाच मावळे वीरगती पावले. इतरांना माघार घ्यावी लागली. पण या धामधुमीने अजिंक्यतारा गडावरील मराठे सावध होऊन मोगलांचा किल्ल्यात घुसण्याचा प्रयत्न साफ फसला. वेढा सुरू होऊन दोन महिने झाले तरी मोगल अजून अजिंक्यतारा गडाच्या पायथ्याशीच होते. नेमक्या याच वेळी एक मोठा आघात स्वराज्यावर झाला. chhatrapatee rajarammaharaj दोन मार्च सतराशे रोजी सिंहगडावर निधन पावले. ही बातमी कळताच औरंगजेबाला अत्यानंद झाला, कारण आता marathe नेतृत्वहीन झाल्यामुळे आपला विजय निश्चित आहे असे त्याला वाटू लागले होते. पण यावेळी chhatrapatee राजाराम महाराजांच्या पत्नी maharanitarabai साहेब यांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली. chhatrapatee पदावर आपल्या चार वर्षाच्या पुत्राला बसवून maharanitarabai साहेबांनी मराठ्यांना नवी उमेद आणि हिंमत दिली. याच काळात जकात वसुलीच्या कारकुनी कामाची लेखणी बाजूला ठेवून गोविंद गोडबोलेंनी सज्जनगडावरील मराठ्यांच्या सैन्यात दाखल होऊन तलवार हाती घेतली. सज्जनगडावरील याच सैन्यात यावेळी sidojiingavale हे वीर देखील होते. तिकडे अजिंक्यतारा मोगली वेढ्याविरुद्ध अजूनही लढतच होता. एकतीस मार्च सतराशे रोजी मराठ्यांच्या सैन्याची एक तुकडी सज्जनगडावरून अजिंक्यताऱ्याच्या मदतीला निघाली होती. पण या तुकडीवर मोगलांच्या सैन्याने मध्येच हल्ला केल्याने मराठ्यांनी माघार घेतली. सज्जनगडावरील मराठे अशा प्रकारे अजिंक्यतारा गडावरील स्वराज्याच्या सैन्याला सतत मदत करीत असल्यामुळेच अजिंक्यताऱ्याचा वेढा चालू असतानाच औरंगजेबाने सज्जनगडावर हल्ला करण्यासाठी फौज पाठवली. सज्जनगडाच्या पायथ्याच्या परळी गावात मोगलांच्या मोठ्या सैन्याची छावणी पडली. तो दिवस होता सात एप्रिल सतराशे. सज्जनगडावर आता मोगलांचे हल्ले सुरू झाले.
sajjangad जिंकून घेण्याची कामगिरी औरंगजेबाने फतेउल्ला खान नावाच्या मोगली सरदाराकडे सोपवली होती. मोगलांशी चार महिने झुंजल्यानंतर रसद आणि दारुगोळ्याचा तुटवडा पडू लागताच अजिंक्यतारा गडावरील मराठ्यांनी मोगलांशी तह केला. मोगलांनी मराठ्यांना मोठी रक्कम देऊन अजिंक्यतारा ताब्यात घेतला. ही तारीख होती पंचवीस एप्रिल सतराशे. साताऱ्यावरून स्वतः औरंगजेब आता मुख्य मोगली फौज घेऊन परळी येथे येऊन सज्जनगडच्या वेढ्यात दाखल झाला. यामुळे मोगलांचा उत्साह वाढून त्यांचे सज्जनगडावरील हल्ले वाढले. पण अशाच एका हल्ल्यात फतेउल्ला खानाचा मुलगा फखरुल्ला खान याला मराठ्यांनी बंदुकीच्या गोळ्या झाडून ठार केले. पोराच्या मरणाने चिडलेल्या फतेउल्ला खानाने जोरदार आक्रमण करून सज्जनगडाच्या समोरची एक टेकडी ताब्यात घेतली. या टेकडीवरून मोगली तोफांचा मारा सज्जनगडावर सुरू झाला. कडक बिजली नावाच्या तोफेच्या माऱ्याने सज्जनगडाची सहा हात लांबीची तटबंदी उद्ध्वस्त झाली. मोगलांविरुद्धचा मराठ्यांचा हा अटीतटीचा संग्राम आता गडाच्या जवळ येऊन पोचला होता. पण गडावरून तिखट मारा करून आणि वेळोवेळी गडातून बाहेर पडून मोगलांच्या मोर्चावर हल्ला करून marathe मोगलांना या टेकडीच्या पुढे येऊच देत नव्हते. बावीस मे सतराशे रोजी परशुराम त्रिंबक प्रतिनिधी सज्जनगडावरून बाहेर पडले आणि मोगलांच्या वेढ्यातून बेमालूमपणे निसटून गेले. आता sajjangad लढविण्याची जबाबदारी गडावरील मावळ्यांनी पार पाडायची होती. marathe आता पुन्हा पहिल्याच जिद्दीने गड लढवू लागले. बघता बघता मे महिना देखील संपला. गेले त्रेपन्न दिवस सज्जनगडावरील स्वराज्यवीर त्यांच्याहून कितीतरी पटीने जास्त असलेल्या मोगली फौजेविरुद्ध गड अतीव शौर्याने झुंजवीत होते. औरंगजेब स्वतः या वेढ्यामध्ये हजर होता आणि हा सर्व प्रकार तो स्वतः पाहत होता. फतेउल्ला खानावर आता गड जिंकता येत नाही म्हणून ठपका बसून नामुष्की व्हायची वेळ आली होती. यामुळे उतावीळ होऊन फतेउल्ला खानाने एका मोठ्या जबरदस्त हल्ल्याची तयारी चालू केली. औरंगजेबाने देखील त्याला लागेल ते साहित्य पुरवून त्याची हिंमत वाढवली. टेकडीवरील मोगलांच्या मोर्चापासून गडाच्या अगदी समोरच असलेल्या एका मोठ्या कातळापर्यंत म्हणजेच खडकापर्यंत पोहोचण्याचा निश्चय फतेउल्ला खानाने केला. यासाठी त्याने टेकडीपासून ते त्या खडकापर्यंत जमिनीमध्ये खोल चर काढत नेऊन तो त्या खडकापर्यंत नेऊन भिडवला. दोन जून सतराशेच्या रात्री मोगल या चरातून त्या खडकापर्यंत गेले होते, पण गडकरी सावध असल्याने मोगल पुन्हा माघारी फिरले. तीन जूनला मात्र सकाळीच फतेउल्ला खान आणि रुहुल्ला खान हे दोन सरदार मोगली सैन्यासह शिड्या लावून या खडकावर चढले आणि आता निर्वाणीच्या लढाईला सुरुवात झाली.
गडामधून मोगलांच्या वर बंदुका बाणांचा मारा मराठे करीत होते आणि मोगलांचा खडकावरून गडावर मारा सुरू झाला होता. हा दिवस अशा चकमकीमध्येच मावळला. कुणाचीच सरशी झाली नाही. मात्र खडक मोगलांच्याच ताब्यात राहिला आणि हेच किल्ल्याला अत्यंत धोकादायक ठरणारे होते. म्हणूनच दुसऱ्या दिवशी सकाळी हा खडक मोगलांच्या हातातून सोडवण्यासाठी गडातील मराठ्यांच्या सैन्याची एक तुकडी वेगाने बाहेर येऊन या खडकावरील मोगलांच्या वर तुटून पडली. मराठ्यांनी झपाट्याने कापाकापी चालू केली, पण नेमके याच वेळी छावणीतील मोगल सैनिक मोठ्या संख्येने टेकडीवरील मोगलांच्या मदतीला धावले. मोगलांची ताकद अशा रीतीने एकदम वाढल्यामुळे नेहमीच्या पद्धतीने मराठे नुकसान टाळण्यासाठी गडाकडे धावत सुटले. त्यांच्या मागोमाग मोगल देखील पाठलाग करीत गडाकडे धावले. मराठ्यांनी झटकन गडामध्ये शिरून गडाचा दरवाजा बंद केला आणि पाठलाग करीत दरवाजापाशी आलेल्या मोगलांच्यावर तटावरून बाण बंदुकांचा जबरदस्त मारा चालू केला. मोगल सैनिक मराठ्यांच्या या तडाख्याने पुन्हा माघारी पळत सुटले. याच परतीच्या वाटेवरती मराठ्यांनी थोडा दारूसाठा लपवून ठेवला होता. परत पळत सुटलेले मोगल या दारूसाठ्यापाशी येताच तिथे लपलेल्या मराठ्यांनी दारूसाठ्याला बत्ती दिली. प्रचंड स्फोट होऊन साठ सत्तर मोगल सैनिक एकाच दणक्यात इथे ठार होऊन पडले. आता मराठ्यांच्या दुसऱ्या तुकडीने सज्जनगडाबाहेर पडून खडकावरील मोगलांच्या मोर्चावर पुन्हा तीव्र हल्ला केला. याच तुकडीमध्ये होते sidojiingavale आणि govindgodbole. मोर्चावर मराठ्यांनी केलेल्या त्या तीव्र हल्ल्याने तीनशे मोगल झपाट्यात मारले गेले. याच लढाईच्या रणधुमाळीत मोगलांच्या विरुद्ध त्वेषाने लढणारे sidojiingavale धारातीर्थी पडले. या हल्ल्यामध्ये गोविंद गोडबोलेंनी तलवारीचा तिखट मारा केला होता. मराठ्यांच्या या हल्ल्यात तीनशे मोगल मारले गेल्यामुळे या दणक्यामुळे हा मोगलांचा फार मोठा हल्ला अशा प्रकारे उधळला गेल्यामुळे आता काही केले तरी sajjangad हल्ला करून जिंकता येणार नाही हे औरंगजेबाला पक्के समजून चुकले. पुन्हा एकदा अजिंक्यतारा किल्ल्याप्रमाणेच मराठ्यांच्या वकिलांशी बोलणी करून, मराठ्यांशी तह करून मराठ्यांना मोठी रक्कम दिल्यानंतर sajjangad मराठ्यांनी मोगलांच्या ताब्यात दिला. औरंगजेबासोबत त्याच्या प्रत्येक मोहिमेवेळी आणि वेढ्याच्या वेळी किमान तीस ते चाळीस हजाराची फौज असायची. पण सज्जनगडावरील हजार दोन हजार मराठ्यांनी प्रचंड आणि तिखट असा प्रतिकार करून अखेर कितीतरी पटीने जास्त असलेल्या मोगलांना झुकवले होते. मोगलांच्या विरुद्ध लढताना वीरगती पावलेल्या sidojiingavale यांचे पुत्र मताजी यांना maharanitarabai साहेबांनी आजरे परगण्यातील नूल या गावात एक चावर जमीन इनाम देऊन त्यांच्या वीरमरणाचा गौरव केला. sidojiingavale सज्जनगडावर स्वामी कार्यासाठी खर्च झाले त्यांच्या लेकरांच्या लेकरी चालवणे हे स्वामीस अगत्य असे या पत्रातील शब्द आहेत. सज्जनगड मराठ्यांनी रक्कम घेऊन मोगलांना दिला होता. हे ऐकून तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की रक्कम घेऊन गड मोगलांना देण्याचा मराठ्यांचा हा प्रकार तरी काय होता? तर ही होती maharanitarabai साहेबांची मोगलांच्या विरुद्ध लढण्याची एक अद्वितीय अशी रणनीती. आणि ही रणनीती आपल्या चॅनेलवरील एका भागात अगदी सविस्तरपणे मांडलेली आहे. तो भाग तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पाहावा. तर सज्जनगड मोगलांना दिल्यानंतर गडावरील इतर मराठ्यांच्या बरोबरच गोविंद गोडबोले हे गडाबाहेर पडले आणि यानंतर एक महत्त्वाची कामगिरी करताना गोविंद गोडबोलेंनी स्वराज्यासाठी प्राण खर्च केले. मोगलांनी नुकताच जिंकून घेतलेला अजिंक्यतारा पुन्हा स्वराज्यात घेण्याचा निश्चय maharanitarabai साहेबांनी केला होता. औरंगजेब सज्जनगड कब्जात घेऊन पन्हाळागड जिंकण्यासाठी तिकडे रवाना झाला. सातारा भागातील मोगलांचे मुख्य सैन्य औरंगजेबाबरोबरच पन्हाळ्याकडे गेले. मोगल या भागातून हलताच छत्रपतींच्या आज्ञेवरून अजिंक्यतारा गडाची हवी करायला गेले ते गोविंद गोडबोले. हवी करणे म्हणजे टेहळणी करणे, पण ही नुसतीच टेहळणी नसून गडाच्या संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेची बारीक सारीक माहिती काढून गडावर हल्ला करण्यासाठी सर्वात कमकुवत म्हणजेच अगदी सुयोग्य जागा कुठली ते मुख्य हल्ल्यापूर्वी हवी करून निश्चित केले जाई. गोविंद गोडबोले अजिंक्यतारा किल्ल्याची हवी करायला गेले आणि कसे कोण जाणे पण तांबीच्या नदीत बुडून मरण पावले. सज्जनगडावर चमकलेली गोडबोलेंची तिखट तलवार अशा प्रकारे नदीत कायमची शांत झाली. या दुर्दैवी घटनेनंतर गोविंद गोडबोलेंचे भाऊ कृष्णाजी यांनी पुढची पंधरा वर्षे म्हणजे सतराशे पंधरा सालापर्यंत जकात वसुलीचे काम इमाने इतबारे केले. सतराशे सोळा साली छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराजांच्याकडे सातारा येथे जाऊन कृष्णाजींनी त्यांच्या बंधूंच्या स्वराज्य कार्याची आणि मृत्यूची सर्व हकीकत निवेदन केली. यावर छत्रपती शाहू महाराजांनी प्रसन्न होऊन कृष्णाजी गोडबोलेंना परळी येथील जकात चौकीच्या पथकीपणाचे वतन दिले. शाहू महाराजांनी कृष्णाजी गोडबोलेंना दिलेल्या या वतनपत्रातच औरंगजेब सज्जनगडाला परीघ म्हणजे वेढा देऊन बसला, त्याने हल्ला करून किल्ला घेण्यासाठी लोक चढविले होते. ते समयी गोविंद महादेव याने गडावरी राहून लोक वर चढले होते त्यास मारून काढून खाली हाकलले, स्वामीची फत्ते केली. हे लढाईचे वर्णन असून याच वतनपत्रापुढे छत्रपती शाहू महाराजांनी गोविंद गोडबोले याने ब्राह्मण होऊन शिपाईगिरीची म्हणजे लढण्याची शर्त केली. शेवटी स्वामी कार्यावरच खर्च झाला. याशिवाय दोन्ही बंधूंनी मिळून जकात वसुलीचे काम सुद्धा किफायतशीरपणे करून तीस बत्तीस वर्षे श्रमसाहस केले होते. म्हणून परळीच्या जकातीचे पथकीपणाचे वतन कृष्णाजींना दिले असा या गोडबोले बंधूंच्या कामगिरीचा गौरव केलेला आहे. तर मित्रांनो, असा हा सिदोजी इंगवलेंच्या सज्जनगडावर झालेल्या वीरमृत्यूचा आणि गोविंद गोडबोलेंच्या सज्जनगडच्या लढाईतील पराक्रमाचा आणि स्वराज्य कार्य करीत असताना झालेल्या दुर्दैवी मृत्यूचा अजूनही शिवभक्तांच्या पासून दूरच राहिलेला ज्वलंत इतिहास. आपल्या स्वराज्यातील या अज्ञात वीरांचे अंधारात राहिलेले स्वराज्य कार्य प्रकाशात आणणारा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओतील माहितीवर कमेंट करून व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.